नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. पुन्हा एकदा पावसाचं बळ होणार आहे, मुसळधार पाऊस पडणार आहे. तो अंदाज पुढे पाहूया. आता सध्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. सध्या चक्राकार स्थिती आहे गुजरात साईडला आणि संपूर्ण गुजरात महाराष्ट्राचा वायू कोपरा घेऊन पुढे सरकून जात असताना दिसते. महाराष्ट्रात त्याचा प्रभाव थोडासा दिसून येतो. किनारपट्टीच्या साईडला थोडी जास्त वाऱ्याचा प्रभाव जाणवून येतो. ढगांची परिस्थिती पाहायला गेलं तर हलके तुरळक पाऊस देणारे ढग आता सध्याला आहेत आणि तेच बंगालच्या उपसागरामध्ये जे नवीन ढग नव्याने तयार होत आहे आणि त्यातूनच एक 2-3 दिवसात पावसाला मोठ्या सुरुवात होईल. इकडे सध्याच्या रात्रीतून पाहायला गेलं तर गोवा, सावंतवाडी, बेळगाव पश्चिम भागातून मध्यमचा काहीसा जोरदार पावसाची शक्यता आहे. राजापूर, कोल्हापूरचा पश्चिम भाग, निपाणीच्या पश्चिम भागातून सावंतवाडी, रत्नागिरीपर्यंत मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. चिपळूण, गोरेगाव, साताराचा पश्चिम भाग, घाट परिसरामध्ये मध्यमचे काहीसा जोरदार पावसाची शक्यता रात्रीतून किंवा दिवसा 10 वाजेपर्यंत बनत जाते. आणि इकडे खोपोली, मुंबई, कल्याण, डोंबिवली, जुन्नर, खेड, पुण्याच्या पश्चिम भागातून ह्या भागातून हलकासा पाऊस दर्शवतो आहे. काहीसा भारी सऱ्या पण येतील तिथं. पालघर, वाडा, इगतपुरी, नाशिक, सिलवास, डहाणू ह्या परिसरातसुद्धा हलकासा पावसाची शक्यता आहे. इगतपुरी परिसरात मध्यम पावसाची शक्यता वाटते. वलसाड म्हणजे गुजरात साईडला सुरत, व्यारा आणि इकडे नवापूर, साक्री, नंदुरबार ह्या परिसरात हलकासा पावसाची शक्यता आहे. पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना, माजलगाव, <clears throat> Jintur, Lonar परिसर, करमाळा, बार्शी, पेठ, कैस, बीडचा संपूर्ण भागात, जामखेड ह्या भागातून हलक्याशा पावसाची काही भारी सरे, भारी पावसाची शक्यता थोडे येतील असं वाटतं. पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर आणि अफजलपूर ह्या भागातून सुद्धा हलक्याच्या काहीशा जोरदार सरी अपेक्षित दिसतात. सांगली, जतपट्ट्यात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, विटा, कराड ह्या भागातून हलक्याशा पावसाची शक्यता आहे. रबकबंटी, विजापूरला सुद्धा पावसाची शक्यता वाटते. उद्याच्या भागात थोडासा जोर कमी दिसतोय आणि साधारणतः किनारपट्टी साईडला वाऱ्यांचा प्रभाव आहे आणि इकडे बंगालच्या उपसागरामध्ये नवी सिस्टीम तयार झालेली दिसून येते आणि त्याचा कमी दाबाचं क्षेत्र ते आहे ते हिमालयाच्या पायथ्यासून दिसतंय. उद्या साधारण गुजरातच्या साईडला तीव्र पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्राची किनारपट्टी, पश्चिम किनारपट्टीला पावसाची शक्यता तीव्र वाढते आणि महाराष्ट्रात उर्वरित भागात स्थानिक वातावरण बनवून पावसाची शक्यता जास्त बनत चालली आहे. कर्नाटक भागातून थोडीशी पावसाची शक्यता जास्त वाटत आहे.
तरी पण सविस्तर पाहूया. रेवणा, दांडेली, बेळगाव हा कर्नाटका भागातून पाऊस हलका मध्यम जोरदार पाऊस आहे. पणजी म्हणजे गोव्या साईडला सावंतवाडी परिसरात, तसेच राजापूर, कोल्हापूरचा पश्चिम भागातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. निपाणी, सांगली, कोल्हापूरचा पूर्व भाग ह्या भागातून जतपर्यंत हलक्याशा काहीशा भारी सरी येतील असं शक्यता वाटते. रत्नागिरी, चिपळूण, कराडचा पश्चिम भाग, साताऱ्याचा पश्चिम भागातून मध्यम काहीशा जोरदार सरी असतील. गोरेगाव, कापोली या परिसरात सुद्धा मध्यम ते जोरदार सरी असतील. पुण्याचा काही भाग, जेजुरीचा काही भागातून हलका मध्यम सरी येतील. आणि कल्याण, डोंबिवली, वाडा, इगतपुरी, जुन्नर, नाशिकचा पश्चिम भागातून पालघर, डहाणू परिसरात सुद्धा हलक्या मध्यम काहीशा जोरदार सरी येतील. डहाणू, सेलवास, वलसाड ह्या भागात हलक्याशा पावसाच्या सरी दिसून येतात. मनमाड परिसरात, मालेगाव परिसरात सुद्धा पावसाच्या सरी हलक्याशा दिसतात. नंदुरबार, धडगाव, शिरपूर, सेंधवा आणि खारगाव ह्या परिसरात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. साक्री, धुळे, पालोरा, मालेगाव, मनमाड, चाळीसगाव, जळगावचा, सिल्लोडचा परिसरामधून स्थानिक वातावरण तयार झालं तर पावसाची शक्यता वाटत आहे. मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर ह्या भागातून पावसाची स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता पण जास्त वाटत आहे. इकडे अहमदनगर, पैठण ह्या भागातून, पूर्व भागातून तसेच बीडपर्यंत हलक्या मध्यम पावसाची शक्यता उद्या जाणवते. श्रीरामपूरला हलक्याशा पावसाची शक्यता जाणवते. इथे जेजुरी, डाऊन, करमाळा, जामखेड, बार्शी ह्या भागात म्हणजे हलक्या मध्यम स्थानिक वातावरण बनेल, पावसाची स्थानिक वातावरण बनून पावसाची शक्यता वाटते. कोल्हापूर, सांगली, विटा, जत ह्या भागात हलक्याशा काही मध्यम सरी पण येतील उत्तर साईडून सांगलीच्या. आणि इकडे डाऊन बारामती, इंदापूर, पंढरपूर, वडूज ह्या भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. करमाळा, बार्शी आणि जामखेड, काळीज, बीडचा काही परिसर, तुळजापूर ह्या परिसरातून पावसाची शक्यता जर जास्त वाटते. निपाणी, गोकाक, बेळगावचा पश्चिम पूर्व भागातून गोकाक, सौंदत्ती, बागलकोट, रबकवी, बनेट येथे या स्थानिक वातावरण बनून पावसाची शक्यता वाटत आहे. आणि पंढरपूर, सोलापूर, इंडी, विजापूर ह्या भागात सुद्धा स्थानिक वातावरण बनण्याची शक्यता आहे. सांगली, जत, मिरज तालुक्यात हलक्याच्या पावसाची शक्यता वाटते. पण इकडे इंदापूर परिसरात, वडूजचा पूर्व भागातून सुद्धा तुळजापूर परिसरात पावसाची शक्यता वाटत आहे. लातूर, उदयगीर, बसवकल्याण, डिगलर, अहमदनगर, काळीचा परिसर ह्या भागातून सुद्धा पावसाची शक्यता चांगली वाटते. मजलगाव, परळी, अहमदपूर, पैठण, नांदेडचा काही भागात हलक्यामध्ये पावसाची शक्यता आहे.
पुढे जाऊन बघायला जालना, लोणार, वाशिम, जिंतूर, हिंगोली, पुसाड ह्या भागात हलक्याशा पावसाची शक्यता आहे. जालना परिसरात पावसाची शक्यता जरा जास्त वाटते. सिल्लोड, जळगाव, अकोट, खामगाव, अकोला, चिखली ह्या भागात स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता वाटत आहे. अमरावती, अकोला, आर्वी, कोंडली, वारुड, अचलपूरच्या पूर्व भागातून ह्या भागातून पावसाची शक्यता कमी आहे. स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता वाटते. माकोना आणि चंद्रपूरचा पश्चिम भागातून पावसाची शक्यता कमी वाटते. यवतमाळ पूर्व भागातून तरी पण स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता वाटते. वर्धा, आर्वी, कोंडली, नागपूर ह्या भागात, घोटी, वारुड ह्या भागात पावसाची शक्यता कमी वाटते. आणि उमरखेड, भंडाराच्या पूर्व बाजूस देसाईगंज, डोंगरघर आणि इकडे गोंदिया, भंडारा ह्या परिसरात पावसाची शक्यता हलक्या मध्यमच्या वाटत आहे. चंद्रपूरचा पूर्व भागातून गडचिरोली, कापशी परिसरात पावसाची शक्यता हलक्या मध्यम पावसाची शक्यता तिकडे दिसून येत आहे. सिवनी, वाराशिवनी, गोंदिया, घोटीचा परिसर ह्या भागातून सुद्धा पावसाची शक्यता हलका मध्यमसा आहे. इथून साधारणतः 4 दिवसांनी पावसात जोर वाढणार आहे आणि पावसाची तीव्रता वाढून मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता नांदेड, सोलापूरपर्यंत दिसून येते आणि चंद्रपूर, नागपूर या साईडला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वाटत आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.